आता जसं की सर्वांना माहीत आहे, सुट्ट्या लागल्या आहेत आणि सर्वच जण माहेरी गेले आहेत. तर आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी शेअर करणार आहे. मग माझ्या मम्मीने बनवले होते चिकन आणि म्हणजे चिकन सूप आणि रस्सा. तर हा एक स्पेशल व्हिडिओ आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा परतून घेतला, धने पावडर, हळद, मीठ आणि ही जी पेस्ट आहे ती आहे आलं, लसूण आणि कोथिंबीर. सर्व एकत्रितपणे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चिकन टाकून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छानपैकी हे मिक्स झाल्यानंतर गरजेप्रमाणे पाणी याच्यात टाकून चिकन आपण शिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण रस्सा भाजीसाठी जे मसाला लागणार आहे तो आपण तयार करून घेऊया. बघा एका साईडला हे चिकन सूप रेडी होत आहे, तोपर्यंत मसाल्यासाठी कांदा, दोन मोठे मोठे कांदे घेतले आहेत, ते परतून घ्यायचे आहे आणि हे आपलं चिकन सूप इथे शिजत आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि गरम मसाला घ्यायचा आहे थोडा. अख्खा गरम मसाला मी घेतला आहे. यामध्ये आहे लवंग, काळी मिरी, शहाजिरा, दालचिनी आहे आणि हा आहे मसाला, घरचा मसाला आहे आणि तुम्ही कोणताही तुमचा डेली यूजचा मसाला घेऊ शकता. मसाल्याचे वाटण करून झालेलं आहे बघा. आणि आता इथं आपण भाजीची तयारी करूया. यामध्ये तेल गरम झाल्यानंतर कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण जो मसाला वाटण करून घेतला होता तो मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा त्यामध्ये हळद आणि कोथिंबीर ॲड करून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण मसाला छान परतून घेत नाही तोपर्यंत रस्सा भाजीला तरी येत नाही, त्याच्यासाठी मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. आणि हे मिक्सरचं भांडं धुवून त्यात थोडंसं असं मी पाणी ॲड केलं आहे. बघा चिकन सूप पण रेडी झालेलं आहे. आता यामधला चिकनचे तुकडे मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. बघा तुम्ही असंही चिकन सुक्का म्हणून खाऊ शकता. बघा किती छान अशी रेसिपी तयार झालेली आहे आणि यामध्ये थोडंसं सूप ॲड करून ही आपली रस्सा भाजी रेडी झालेली आहे.
आता पूर्ण मिक्स झाल्यानंतर बघा किती छान अशी तरी आलेली आहे. चला आता सर्व करूया. आता ही चिकन थाळी रेडी झालेली आहे. एकदम हॉटेलसारखी चव झालेली आहे. बघा, ही चिकन रस्सा आणि बाजरीची भाकरी आहे गरमागरम, कांदा आणि भात. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.